नमस्कार, माझे नाव भक्ती बाला ढोळे, वर्ग सातवा. माझ्या प्रयोगाचे नाव आहे घर्षण. लागणारे साहित्य शंभर दीड शंभर दीडशे पानाच्या दोन वह्या. आता मी हे ह्या वहीचे कपट ह्या वहीवर टाकते व ह्या वहीची काही पानं हे निघ निघत नाही. कशामुळे निघत नाही माहीत आहे का तुम्हाला?
नाही.
असे घर्षण घर्षणामुळे निघत नाही.
नमस्कार, माझे नाव पांडुरंग भुजंग गोडबोले. मी आता सातवीमध्ये शिकतो. माझ्या प्रयोगाचे नाव घर्षण म्हणजे काय?
नमस्कार, माझे नाव योगेश सुरज गोडबोले. मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. माझ्या प्रयोगाचे नाव आहे घर्षण म्हणजे काय? साहित्य साहित्य दोन वह्या.
साहित्य दोन वह्या. आता आम्ही हे एक असं.
एकावर एक पेज ठेवू. आता आम्ही याला ओढू. हे निघत आहे का?
नाही.
असे का होत आहे माहिती आहे का?
नाही.
कारण दोन्ही बाजूने प्र प्रत्येकी एक एक वही एकूण एक मुलगा याप्रमाणे ओ- ओढत ओढले तरी वह्या वेगळ्या होत नाही. दोन्ही वह्यांची पाने आपण एकमेकांना चिटकू चिटकवली नसून सुद्धा ते ते वेगळे होत नाही. अ, हे असे आपल्याला लक्षात येते. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आहे पूजा नामदेव चांदणे. मी इयत्ता आठवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दगडगाव. माझ्या प्रयोगाचे नाव आहे घर्षण.
नमस्कार, माझे नाव आहे शिवाजी नामदेव चांदणे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा प्राथमिक शाळा दगडगाव. माझ्या प्रयोगाचे नाव आहे घर्षण.
लागणार लागणारे साहित्य दोन वह्या. आता मी हे वह्याची पेजेस एक एकमेकात टाकते.
एक इकडे एक, इकडे एक टाकायचं.
आता आम्ही ही वही ओढत आहोत.
हे वही निघते का?
नाही.
असे कशा बरे होत असेल तुम्हाला माहित आहे का?
नाही.
कारण की वस्तू आणि पृष्ठभाग यांच्यामध्ये एक बल कार्य करत असते, त्याला घर्षण बल म्हणतात. हे नेहमीच गतीच्या विरोधात कार्य करते. दोन पृष्ठभागामधील घर्षण कमी अधिक असू शकते. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव समीक्षा घनश्याम गोडबोले. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव आहे घर्षण बल. लागणारे साहित्य दोन वह्या. दोन वह्या आम्ही घेतलेल्या आहेत. या दोन वह्या असं टाकायच्या. या दोन वह्या एका एकेकांपासून दूर होतात का?
नाही.
असे का बरे होते तुम्हाला माहीत आहे का?
नाही.
कारण की वस्तू आणि पृष्ठभागामध्ये एक एक बल तयार होते, त्या त्या बलाला घर्षण बल असे म्हणतात. धन्यवाद.
संध्या तुकाराम उराडे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलेन्सिंग नेट. साहित्य अकरा खिळे, आधार.
नमस्कार, मी शिवभक्ती शंकर कस्तुरे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या प्रयोगाचं नाव आहे बॅलन्सी नेट.
आता आपण प्रयोग करूया. असे कशामुळे होत माहीत आहे का?
नाही.
कारण गुरुत्वामध्ये किंवा वस्तुमानचा काळ हा एक बिंदू असतो जिथे संपूर्ण वस्तुमान एकट एकत्रित होते. धन्यवाद. संध्या तुकाराम उराडे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव घर्षण. साहित्य दोन वह्या.
नमस् नमस्कार, माझे नाव शिवभक्ती शंकर कस्तुरे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या प्रयोगाचं नाव आहे घर्षण.
असे कशामुळे होत असेल माहीत आहे का?
नाही.
कारण घर्षणामुळे होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आहे शिवाजी नामदेव चांदणे. मी तुम्हाला प्रयोग सांगणार आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे घर्षण. बघा, साहित्य आहे दोन वह्या. आता बघा, मी तुम्हाला करून दाखवतो. बघा, आता इकडे इकडे एक पेज टाकायचं, हे एक पेज टाकायचं.
बघा, हे निघत नाही. का निघत नाही तुम्हाला माहित आहे का?
नाही.
नाही.
कारण की वस्तू आणि पृष्ठभाग यांच्यामध्ये एक बल कार्य करत असते, घर्षण बल असे म्हणतात. हे नेहमी गतीच्या विरुद्ध कार्य करत. दोन पृष्ठभागातील घर्षण कमी अधिक शकते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव संदेश किशन आटकर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. माझ्या प्रयोगाचे नाव आहे घर्षण. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दगडगाव. साहित्य दोन वह्या. हे आहेत दोन वह्या. आता मी वही या वहीचे एक पक कपट इथे लावतो, या वहीचे एक कपट. हे पान इकडे टाकतो, या वहीचे या वहीचे पान इकडे टाकतो, असं मी करतो. ही आता वही हे ओढून बघतो, ही निघते का?
नाही.
असे कशामुळे होत असेल तुम्हाला माहिती आहे का?
नाही.
कारण वस्तू आणि पृष्ठभागावर यांच्यामध्ये एक बल कार्य करत असे असते, त्याला घर्षण बल म्हणतात. हे नेहमीच गतीच्या विरोधात कार्य करते. दोन पृष्ठ दोन पृष्ठभागामधील घर्षण कमी अधिक असू शकते. धन्यवाद.
नाव सत्यभामा बापूराव ढवळे, वर्ग सातवा सातवा. माझ्या शाळेचे नाव जिपप्रा शाळा दगडगाव. लागणारे साहित्य दोन वह्या.
नमस्कार, माझे नाव भक्ती केशव डख आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिपप्रा शाळा दगडगाव. माझ्या प्रयोगाचे नाव आहे घर्षण.
लाग जागा पृष्ठफळ पाहिजे. आता मी हे एकावर एक टाकते. आता हे वळून वळते का?
नाही.
असे कशामुळे होते?
माहीत नाही.
असे घर्षणामुळे होते. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सत्यभामा बापूराव ढवळे, वर्ग सातवा, शाळेचे नाव जिपप्रा शाळा दगडगाव. प्रयोगाचे नाव घर्षण. लागणारे साहित्य दोन सारख्या वह्या.
नमस्कार, माझे नाव श्रीजा नागरा ढोळे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे.
आता हे एक एक पेज असे करायचे.
आता आम्ही वळून बघतो. आता हे हे सुटायले का?
नाही.
असे कशामुळे होते?
माहित नाही.
कारण घर्षणामुळे असे होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भक्ती किशोर डख आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जी प प्रा शाळा दगडगाव. नमस्कार, माझे नाव श्रीजा नागराज ढवळे आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलेन्सिंग नेल. लागणारे साहित्य अकरा खिळे व आधार. तुम्हाला माहित आहे का असे कशामुळे होते?
नाही.
कारण गुरुत्वेमध्ये किंवा वस्तुमानाचे मानाचे कालखंडामध्ये हा असतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शुभांगी बालाजी उराडे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलेन्सिंग नेल.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी विश्वनाथ कस्तुरे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलेन्सिंग नेल.
यासाठी लागणारे साहित्य अकरा खिळे आणि एक पाटी. आता मी या हे एक खिळा या पाटीमध्ये रवते आणि हे दहा खिळे यावर ठेवायचे. असे कशामुळे होत असेल माहित आहे का? कारण गुरुत्व मध्य किंवा वस्तुमानाचा काल्पनिक माध्य हा एक बिंदू आहे जिथे वस्तूचे संपूर्ण वस्तुमान आढळतात. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव शुभांगी बालाजी उराडे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलेन्सिंग नेल.
नमस्कार मित्रांनो, मी मी कृष्णा शशराव उराडे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या प्रयोगाचं नाव आहे बॅलेन्सिंग नेल.
बॅलेन्सिंग नेल. यासाठी लागणारे साहित्य अकरा खिळे आणि एक लाकडी पाटी. या लाकडी पाटीमध्ये एक खिळा अडवायचा आहे आणि बाकीचे खिळे यावर ठेवायचे आहेत. असे कशामुळे होत असेल माहित आहे का? कारण गुरुत्व मध्य किंवा वस्तुमानाचा कल काल्पनिक माध्य हा एक बिंदू आहे जिथे वस्तूचे संपूर्ण वस्तुमान आढळता आढळतात. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आहे मुस्कान शबीर सय्यद. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलेन्सिंग नेल. प्रयोगासाठी लागणारे साहित्य अकरा खिळे आणि आधार. आता मी हे खिळे ह्या खिळ्यावर ठेवते.
असे कशामुळे होत असेल तुम्हाला माहीत आहे का?
नाही.
नाही. कारण गुरुत्वीय मध्ये किंवा वस्तुमानाचा काळ क- काल्पनिक मध्ये हा बिंदू असतो जेथे वस्तूचे संपूर्ण वस्तुमान एक पडते. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव फातिमा शेख. मी आता सहावीमध्ये शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलेन्सिंग बॅलेन्सिंग ने नेल.
नमस्कार, माझे नाव अश्विन बालाजी ठोंबरे. मी आज सहावीत शिकत आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलेन्सिंग नेल. प्रयोगाला लागणारे साहित्य खिळे आणि दाब. तर आता आपण ठेवून पाहू.
तीन.
असे का होत असे बरं?
माहित नाही.
कारण गु गुरुत्वीय मध्ये किंवा वस्तुमानाचे कारण कलानिक मध्ये हा बुद्ध बुद्ध असतो जिथे वस्तूचे स संपूर्ण वस्तुमान एक पाहते.